गारगोटी शहरातील प्रमुख मार्गांवर सातत्यानं होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे अखेर सार्वजनिक बांधकाम विभागानं कठोर पावलं उचलली आहेत. आज सकाळी नऊच्या सुमारास प्रशासनानं अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली. मात्र आपण स्वतःहून चार दिवसात अतिक्रमण काढून घेतो असं गाळेधारकांनी सांगितलं. त्यांची विनंती सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता महेश कांजर यांनी मान्य केली आहे. त्यामुळे काही दिवसांसाठी अतिक्रमण मोहीम थांबवण्यात आल्यानं गाळेधारकांना तात्पुरता दिलासा मिळालाय. गेल्या काही वर्षांपासून गारगोटी शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न ऐरणीवर आलाय. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं अतिक्रमणधारकांना अतिक्रमण काढून घेण्यासाठी नोटिसा दिल्या होत्या. पण गाळेधारकांनी या नोटिसीला केराची टोपली दाखवली होती. अतिक्रमणाबरोबरच स्टँड परिसर, पाटगाव रोड आणि गडहिंग्लज रोडवर वाढलेली गर्दी, रस्त्यालगत उभारलेले बेकायदेशीर गाळे आणि अतिक्रमणं यामुळं रस्ते अरुंद झाले असून सायंकाळच्या वेळी खाजगी बसेस रस्त्यावरच उभ्या राहत असल्यानं कोंडी अधिक तीव्र होतीये. परिणामी शाळा महाविद्यालय सुटण्याच्या वेळेस नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत असून रुग्णवाहिका, अग्निशमन वाहनांसह अत्यावश्यक सेवांनाही अडथळे निर्माण होत आहेत. या पार्श्वभूमीवर सार्वजनिक बांधकाम विभागानं आज सकाळी नऊच्या सुमारास गारगोटी शहरातील मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली होती. मात्र आपण स्वतःहून अतिक्रमण चार दिवसात काढून घेतो असं गाळेधारकांनी सांगितल्यानं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं अतिक्रमण मोहीम थांबवण्यात आली. दरम्यान चार दिवसात अतिक्रमण काढून घेतलं नाही तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं हे अतिक्रमण काढण्यात येणार असल्याची माहिती उपअभियंता महेश कांजर यांनी दिली. दरम्यान स्टेट बँक ते पाटगाव रोड या मार्गावरील अतिक्रमणं तातडीनं हटवण्याची जोरदार मागणी नागरिकांमधून होत आहे.